एम्प्लॉईज Provident Fund म्हणजे EPFOचे नियम बदललेले आहेत आणि ते सध्या चर्चेत आहेत. PF contribution म्हणून नोकरी करताना आपण जमा केलेले पैसे कुणाला आणि कधी काढता येतील आणि बदललेल्या नियमांमुळे पैशांची गणितं कशी बदलणार आहेत, समजून घेऊयात आजच्या सोपी गोष्टमध्ये. सगळ्यात आधी थोडी उजळणी. दर महिन्याला पगार होतो तेव्हा आपल्या बेसिक पगाराच्या 12% रक्कम ही PF म्हणून कापली जाते आणि तेवढीच रक्कम तुमचा एम्प्लॉयर म्हणजे तुम्ही जिथे नोकरी करता ती संस्था किंवा कंपनी देखील या खात्यामध्ये टाकत असते. Provident Fund म्हणजे नेमकं काय, हा निधी कसा जमा होतो हे जाणून घ्यायचं असेल तर मग पहा आपली सोपी गोष्ट क्रमांक 1264. तर या प्रॉव्हिडंट फंडात जमा झालेले पैसे काढण्याबद्दलचे नियम बदलण्यात आले. यापूर्वी असणारे 13 वेगवेगळे नियम कन्सॉलिडेट करून म्हणजे एकत्र आणत आता 3 कॅटेगरीज तयार करण्यात आले. अत्यावश्यक गरजा, घरासाठी असणारी पैशांची गरज आणि अपवादात्मक परिस्थिती. यापूर्वी तुम्ही कोणत्या कारणासाठी पैसे काढताय या क्लॉजनुसार नियम वेगवेगळे होते, पण आता मात्र सगळ्या गोष्टींसाठी समान नियम लागू होतील. म्हणजे एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई या दोघांनी मिळून जमा केलेल्या PF मधल्या तुमच्या एकूण रकमेपैकी 25% रक्कम ही मिनिमम बॅलन्स म्हणून ठेवावीच लागेल. पूर्वी मिनिमम बॅलन्स अशी काही संकल्पना नव्हती. उरलेली 75% रक्कम ही तुम्ही विथड्रॉ करण्यासाठी पात्र असाल. याला एलिजिबल Provident Fund बॅलन्स असं म्हटलं जात आहे. PF मधले पैसे काढण्यासाठी तुमची किती सर्व्हिस झालेली असायला हवी यासाठीचे निकष पूर्वी वेगवेगळे होते. आता नव्या नियमांनुसार सगळ्या प्रकारच्या पार्शल विड्रॉवलसाठी किमान 12 महिन्यांची नोकरी झालेली असणं आवश्यक असेल. कोणत्या कारणासाठी तुम्हाला किती पैसे काढता येतील या नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. शिक्षणासाठी आता 10 वेळा पैसे काढता येतील, तर लग्नासाठी 5 वेळा पैसे काढता येतील. सध्या शिक्षण आणि विवाह असं मिळून एकूण 3 वेळा पैसे काढता येत होते. स्पेशल सर्कमस्टन्सेस म्हणजे विशेष कारणांसाठी, अपवादात्मक परिस्थितीसाठी PF मधनं पैसे काढायचे असतील तर यापूर्वी त्यासाठीचं कारण सांगावं लागायचं. अनेकदा हे क्लेम्स रिजेक्ट व्हायचे, त्यावरती मग अपील व्हायची. कारण सांगण्याची ही अट आता काढून टाकण्यात आलेली आहे. कोणतंही कारण न सांगता स्पेशल सर्कमस्टन्सेस म्हणून तुम्हाला PF मधनं पैसे काढता येतील. आता येऊयात अशा बदलांकडे ज्यावरनं काहीशी नाराजी आहे, गोंधळाचं वातावरण आहे. नोकरी गेली, बेरोजगार झाल्यास PF मधले किती पैसे काढता येतील, कधी काढता येतील याचे नियम बदललेले आहेत. यापूर्वीच्या EPFO नियमांनुसार 1 महिना बेरोजगार राहिल्यास त्या व्यक्तीला खात्यातला 75% PF balance काढता येत होता, तर सलग 2 महिने बेरोजगार राहिलं तर EPFचा पूर्ण बॅलन्स काढता येत होता. नवीन नियमानुसार 12 महिन्यांनंतरच प्रीमॅच्युअर फायनल PF settlement करता येईल. म्हणजे काय, तर 25% मिनिमम बॅलन्स तुम्हाला 12 महिने ठेवावाच लागेल आणि त्यानंतर हे सगळे पैसे काढून घेता येतील.
म्हणजे तुमच्या खात्यामध्ये 100 रुपये असतील तर त्यातले 75 रुपये तुम्हाला काढता येतील, पण उरलेले 25 रुपये काढण्यासाठी 12 महिने थांबावं लागेल. पेन्शन काढण्यासाठीचे नियम देखील बदललेले आहेत. पेन्शनचे म्हणजे EPS मधले पैसे जे पूर्वी 2 महिन्यांनी पूर्ण काढता येत होते ते आता 36 महिन्यांनी काढता येतील. म्हणजे तुम्ही साठवलेल्या एकूण पैशांपैकी 25% रक्कम ही तुम्ही नोकरी करतानाही आणि नोकरी नंतर देखील दीर्घकाळ तुमच्या हातात येणारच नाहीये. खात्यात पैसे असतील पण ते लगेच वापरता येणार नाहीत. 25% मिनिमम बॅलन्स आणि बेरोजगारीच्या वेळी पूर्ण पैसे काढता न येणं, पेन्शनचे सगळे पैसे लवकर हातात न मिळणं या नियमांवरनं विरोधकांनी देखील सरकारवरती टीका केली. पण अशा प्रकारे 25% रक्कम बाजूला ठेवण्यामागचं वेगळं कारण सरकारने सांगितलंय.
हमने 25% पैसा लाभार्थी के अकाउंट में एक साल जमा रखने का निर्णय इसलिए करा कि एक साल में दूसरी जगह पे उसकी कोई न कोई जगह पे नौकरी लग जाए तो ये नौकरी की कंटिन्यूटी बन जाएगी और अपनी कंटिन्यूअस नौकरी मानी जाएगी और 10 साल के बाद वो पेंशन के पात्र बन सके, इस उद्देश्य के साथ ये निर्णय करा गया है।
Provident Fund हा नोकरदार मध्यम वर्गासाठीचा वर्षानुवर्षांचा गुंतवणुकीचा एक सुरक्षित मार्ग आहे. त्यातून पैसे काढणं काही परिस्थितींमध्ये सोपं होणार असलं तरी कठीण काळात हे पूर्ण पैसे मिळणं आणखीन सोपं केलं जावं अशी मागणी आता होते. ही होती आजची सोपी गोष्ट. कशी वाटली आम्हाला जरूर सांगा आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर शेअर करायला विसरू नका.